कुठेही लग्न असलं, तुम्ही असलेत की नक्कीच काकणभर सरस आनंद होत असतो आणि आमच्या कवितेला हुरूप दाटत असतो.
रामकृष्ण.
मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आपण आज टाळी मुहूर्तावर लावणार आहे. मी त्या गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख करणार नाही, परंतु मी आयोजकांना, आदरणीय आमच्या वायपी काकांना आणि साऱ्या परिवाराला विनंती करतो, चिरंजीव तुषार व चिरंजीव संकांशिनी राधिकाला लवकरात लवकर बोहल्यावर आणण्याचे करावे. ते आल्यानंतर लगेचच भूतलावरील ब्राह्मणदेवांकडे माईक सोपवला जाईल. आज तुषार सह राधिका, वनोली नगरी आणि मनवेल नगरीचा आज मनोमिलन होणार आहे आणि तुषारच्या आयुष्यामध्ये राधाराणी आनंदघन वातावरण निर्माण करणार आहे. मंडळी, विवाह संस्कार म्हणजे रामजी सोळा संस्कारापैकी महत्वाचा संस्कार असतो.
बिलकुल बिलकुल,
सहा शास्त्र, अठरा पुराण याच्यामधला वैदिक संस्काराचा एक महत्वाचा संस्कार म्हणजे सहजीवनाचा कुर्यात सदा मंगलमचा आनंदघन क्षण.
क्या बात है.
आज या मनवेल नगरीमध्ये बोलताना पराकोटीचा आनंद वाटतो. गुजर समाजाच्या व्यासपीठावर या भुवनेश्वरी नगरीचं काय वर्णन करावं मंडळी. सुशिक्षित सुसंस्कारित वातावरण असलेलं हे गाव आणि नक्कीच रामजी आमच्या समाजाच्या पटलावर झुकतं माप न देता नाईक पाईक मधलं हे एक गाव मनवेल गाव आणि न्यायदानाचे उपासक समाजात जास्त प्रमाणात असलेलं हे गाव, सुशिक्षित सुसंस्कारित कार्याची सेवा, सुपीक जमीन आणि भोनक नदीच्या किनाऱ्यावर असलेलं हे गाव, भुवनेश्वरी माता रेवानंद स्वामी यांच्या कृपा प्रसादानं सुखनैव नांदणारं हे गाव.
बिलकुल, नक्की नक्की.
कैलासवासी या आमच्या पुंडलिक बाबांच्या परिवाराचं आणि दोडे परिवाराचं काय वर्णन करावं. मी रामश्यामजींना विनंती करतो, वेलकमचं अनुपम गीत आपण सादर करावं, नंतर मी संवाद साधेल.
आ thank you sir, धन्यवाद. जय श्री दादाजी. राजा भीमकाच्या होत नऊ जणी कन्या, सानी दानी नि मदन मग आ राजा भीमकाच्या होत नऊ जणी कन्या, त्यातली रुक्मिणी दिली पंढरीच्या बाना. राजा भीमकाच्या होत नऊ जणी कन्या, त्यातली रुक्मिणी दिली पंढरीच्या बाना, दिली पंढरीच्या बाना. गाव मृदुंगही किती हर्षान वाजती, हर्षान वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. त्या पंढरपुरात, त्या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला, नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला, चढता उतरताना गणवी दादा हरपला, गणवी दादा हरपला. पायी जुडविला मोती नऊ लाख साजत, मोती नऊ लाख साजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. त्या पंढरपुरात, त्या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, बाशिंग लगीन देवाचं. सोन्याचं बाशिंग
हॅलो हॅलो, चला.
लगीन देवाचं लागत.
नवरदेवाचे मामा आणि नवरीचे मामा.